नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आज नवीन पद्धतीने आज कांदा लागवड करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण जी तुम्ही बघत आहात मागं तो रेन पाईप आहे, तो 20 mm मध्ये आम्ही आज घेतलेला आहे. तर त्याची लांबी जी पाण्याची क्षमता आहे उडण्याची, ती इकडल्या बाजूने 3 फुटे आणि इकडल्या बाजूने 3 फुटे. तर आम्ही आज 4.5 फुटाची सरी पाडलेली आहे आणि ते बेड तुम्ही बघू शकता एकदम सपाट केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्याच्यावर वरकट टाकलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सिलिकॉन घेतलेलं आहे, 24-24 घेतलेलं आहे, पोटॅश घेतलेलं आहे, परत एक ह्युमिक घेतलेलं आहे आणि सल्फर घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आणि एक कांदा पेशलमध्ये NPK सगळं आहे, त्यामुळं आम्ही कांदा पेशल पण या वावरासाठी घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही जे कांदा लागवड आता चालू आहे, जी कांदा लागवड चालू आहे त्याच्या अगोदर आम्ही खत टाकलेलं आहे. खत टाकल्यानंतर त्यानंतर आम्ही अर्धा एक तास पहिलं पाणी चालू केलं, कारण ढेकळं हे मुरण्यासाठी आम्ही अर्धा एक तास पाणी चालू केलं आहे. त्यानंतर आम्ही पाणी टाकल्यानंतर पाणी अर्धा एक तास चालू झाल्यानंतर बंद केलं. आणि आता तुम्ही बघू शकता कशी लागवड एकदम सरळ कांदा राहिलेला आहे. आणि कांदा पण आम्ही तुम्ही रोप पण बघू शकता किती एवढं ग्रीन. तर आज तुम्ही हा जूड बघू शकता मित्रांनो, मुळीची वाढ, कांदा हा थोडा कलरला कांदा चांगला आहे. आणि मित्रांनो तुम्ही जूड पण बघू शकता, हा कांदा लागवड चालू आहे. आणि आपण ही रोपाची पण व्हिडिओ काढणार आहे, रोप उपटायचं काम चालू आहे, तुम्ही मुळ्या बघू शकता. आणि यासाठी काय काय वापरलं ते पण आपण तुम्हाला रोप नियोजन कसं केलं ते पण आपण सगळं सांगणार आहे तुम्हाला. त्यानंतर आम्ही आता ही लागवड चालू आहे. लागवड चालू झाल्यानंतर आम्ही उद्या त्याला पाणी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांना आज वाटत असेल आज लागवड लेट झाली, तर मित्रांनो असं कारण असं आहे त्याचं का आमचं जे पहिल्या पावसामध्ये रोप हे पावसामुळं त्याचा म्हणजे खराब झालं होतं. त्यानंतर आम्ही परत पुन्हा टाकलंय आणि ते टाकल्यानंतर ते रोप आलंय आणि लागवडीला पण आलंय. पण लाडक्या बहिणीला मोदी साहेबांनी जेव्हा हप्ता टाकला 1 तारखेला, त्याच्यानंतर आम्हाला माणसंच भेटले नाही. आणि ज्या वेळेस आता ते पैसे संपलेत त्यावेळेस तुम्ही बघू शकता माणसांची टोळी आज एवढी आलेली आहे. आणि लाडक्या बहिणी सगळ्या इथं आमच्या वावरामध्ये रोप लावण्यासाठी आलेल्या आहेत. तर मित्रांनो आता हे पुढचं नियोजन कसं राहणार आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.